Good morning. तर सर्दी झाली आहे मला. तर गुड मॉर्निंग सगळ्यांना. आणि आज मी उठली आहे 5 वाजता. 5 वाजता का उठली, त्याचं काय रिझन आहे? तर लय खडाखडा आवाज येत असेल तुम्हाला, कारण की हर्षू स्वयंपाक करते आहे. मी आणि हर्षू स्वयंपाक करतोय ना, तर तुम्ही मला म्हणता की बिनकामी बसली का काय. इकडं चालू आहे बघा हर्षूची भाजी बनवायचं काम. आणि इकडं आहे हर्षू, म्याव म्याव. हर्षू आजारी आहे, तिचं पाय लय दुखतोय. बाळा, कुठं पाय दुखतोय ग?
पाय कुठं असतो?
जा पूछ क्या.
मारो भाई, मारो मुझे मारो. अभी अबे, तुला म्हणजे इथं पायाला खाली दुखतंय का इथं दुखतंय असं विचारते मी. हा, तर हर्षूचा पाय दुखतोय. बाळा, आज दवाखान्यात जाऊन काय करायचंय?
डॉक्टरची भेट घेऊन.
<laughs> ते मागच्या ह्याला हे काढ ग, उंदराला दाखव ग. उंदीर मामा, गुड मॉर्निंग. बघ बघ नाटक, ओक नाटक, लय नाटक आहे. आता मोबाईल बघत बसला होता. काढ ग, काढ, काढ ना. इथे तुझ्याकडे. बघ मा काय ते उंदराचं मुंडकं कसं बेळात गेले. तर अशा पद्धतीने इकडं हर्षूनी करते भाजी. कशाची भाजी करते?
बटाटा.
तर हुलगा करते हर्षू. आणि इकडे मी भाकरी करून घेतलेल्या आहे मस्तपैकी अशा. भरपूर साऱ्या भाकरी बाया झालेल्या आहेत आणि गॅसचा खूपच अवतार झाला आहे अशा पद्धतीने. तर मम्मी पण बाहेर आहे, कारण की आपल्या शेतावरती चालू आहे, <coughs> पाणी चालू आहे शेतावरती, कारण की रात्रीची लाईट आहे आणि त्यामुळं रात्रीची लाईट आहे त्यामुळं, हां सॉरी विसरले ते, रात्रीची लाईट आहे त्याच्यामुळं कांदा लावला आपण, कांद्यावरती पाणी घेतलं. तुम्हाला दाखवते मम्मी कुठे आहे, चला. उफ, क्यों?
जाऊ. बिबट्या सुटलाय.
अरे मम्मी रानात काम करायला गेली, बिबट्या सुटला.
काय केलं मग? सकाळपासून बसली इथं.
सकाळपासून तू काय करत बसलाय? आम्ही तरी मी छकुली काम करतोय, तू काय करतोय?
झोपलोय मस्त होतं.
हा, झोपलाय का? कुशा मोबाईल बघत बसलाय तुझं. मी मोबाईल मध्ये लावलं होतं व्हिडिओ. तर लाज लज्जा शरम हया काय तुला हाय का नाही? उठ लवकर. तर अशा पद्धतीने बाहेर उजेड पडलेला आहे आणि मला असं वाटते की मी टॉर्च बंद करावा.
रे, दार उघडून घे.
ओहो.
सरक बाजूला. पळ.
ओ my God. तर अशा पद्धतीने चप्पल घालूयात. चप्पल I think ही चप्पल मी वेअर करते. ओहो. थंडीचा दिवस आहे, थंडी थंडी थंडी. आणि इकडे तुम्ही बघू शकता की मस्तपैकी पाणी चालू आहे. ऐसा है सुबह का मेरा, देखो ये सब ऐसे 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 चल रहा है. तर अशा पद्धतीने इथं तुम्ही बघू शकता की मस्तपैकी पाणी चालू केलं.
हो, आहे मम्मी. तर इकडं आहे मम्मी. मम्मी रानात पाणी धरते एवढ्या सकाळचं थंडीचं. कालच आम्ही शेताला माल टाकून घेतला. व्हाईट व्हाईट कलरचं दिसतंय का तुला? नाही बा, इथं पडलाय. किती राहिले मम्मी? आ आवाज आहे ना मला कानाने. हा, खालून चलतोय. विराज तात्या, गुड मॉर्निंग. मला आधी वाटलं बाप्पू आहेत का काय, नंतर न बघितलं तर विराज तात्या होता.
मी म्हणते किती कांद्यांवर पाय पडते.
नाही ग मम्मी, कसं कांद्यावर एवढा मोठ्या आपल्या एवढ्या नाजूक जीवावरती एवढा हत्तीसारखा पाय कसं मी टाकन? तर इकडं मम्मी पाणी धरतीये. मम्मी मला म्हणली की थंडी लागतीये, तू घरातला स्वयंपाक कर, मी पाणी धरते. बघा माझ्या मम्मीचा माझ्यावर किती जीव आहे. लय गार लागतं ना मम्मी?
गार लागते.
ओ नो, एवढं सगळं भिजले. हे मध्येच कसं काय वापस उठलाय?
आता द्यायचं ना बाहेर.
चुकीची बारी कोण बारी दिलीत काय कळा नाही. तिथं पाणी नाही सुटले.
लावताना पाणी डबल घेतल्यामुळे तसं झालं.
हा, डबल पाणी घेतलं नाही का दादांनी आणि दादांनी आणि आपल्या छोट्या दादांनी. अशा पद्धतीने मम्मी आणि मी, म्हणजे मम्मी पाणी धरते, मी स्वयंपाक करून आली आहे. तर इकडं अजून सूर्य निघालेला नाहीये, पण केवढा सारा प्रकाश दिसतो बघा. इकडून सूर्य निघतोय, इकडं पूर्व दिशा आहे आमची. <laughs> आणि इकडं पाठीमागं भरपूर सारा लाईट पडायला लागलाय. तर ओके, डन डन डन.
कोण निघतो सूर्य?
हा.
सूर्य कोण कोण निघतो?
तिकडून.
हा.
अगं, असं केलं मी कॅमेरा म्हणलं इकडून निघतो. म्हणजे तुला असं म्हणायचंय का की मी
मला वाटलं तिकडं कॅमेरा दाखवला म्हणल्यावर तिकडून धरते मी.
बघा, माझ्या मम्मीला असं वाटलं की मी इकडच्या साईडला पण ते सूर्य निघतोय, त्याच्यामुळे मम्मी मला विचारते. इकडे बघून एकदा बाय, गुड मॉर्निंग म्हण. गुड मॉर्निंग आधी.
बाय.
आधी गुड मॉर्निंग म्हण.
Good morning, bye.
Bye. तर चला, मम्मी आता पाणी पकडते तर धरते आणि मी आता जाते. शाल आणि चप्पल न्यायची ना?
हम्म.
तर अशा अर्थी आपण शाल आणि चप्पल घेऊन जाऊ. तर बघा, मी बिलकुल कांदा तुडवत नाहीये, नाही तर मम्मी मला गायब करेन डायरेक्ट रानात. ढिशक्या दिशा झुळझुळ पाणी. हाय. चप्पल कुठे ठेवली? बॅटरी कुठं? हा हाय. ये देखो हमारे यहाँ का वातावरण कैसा लग रहा है गाइस, हमारे यहाँ का वातावरण जल्दी से बताओ. अभी ये सब मेरे को लेकर जाना है.
ये पहिले ले लेती हूँ. इकडं रात्रीची लाईट असल्यामुळं सगळेच बघा आपापल्या शेतात काम करतात आहे. इकडं आहे माझं घर, आमची चिंचेची झाडबीड आणि इकडं आहे आमच्या शेजाऱ्यांची मस्तपैकी शेती आणि इकडं आहे आमचा विराज तात्या, जो की शेतात पाणी धरतोय तो पण. अय, किती वाजता आला? आताच आलाय का? मला आधी वाटलं <clears throat> बापूच आहेत, मग नंतर ना तू दिसलास मला, बारीक बारीक दिसलास. Good morning.
राहतोय सारखे शेक केला पाहिजे.
चल शेकोटी करू तिकडं, पण तू पाणी
तिकडं कुठं मग? बसू दे मला ते.
होय, पाण्यातनं कसल्या वाफा निघतात बघ, ह्याच्यात कसं दिसतं बघ. शरीरातून आत्मा वर चालल्यासारखं वाटतं. अशा पद्धतीने शेकोटी करायची होती, पण मी जर तिकडे शेकोटी केली आणि मग विरासत इकडून निघून गेल्यावर कसं व्हायचं? पाणी जायचं ना कुठेतरी पळायचं, त्याच्यामुळं शेकोटी कॅन्सल झालेली.
काय लागतंय बा, पाणी कुठं काढ.
हा, मग बाप्पू डायरेक्ट येते ना शेकोटी जवळ.
बघ. एकात नाही एका वाफ्यात जात, वरनं खाली येत होतं. आता इथनं खाली येऊन थोड्या वेळाने.
फुल भरले? एवढे का फुल भरलेत?
हा?
एवढे का फुल भरलेत?
आता बंद करूस तोपर्यंत.
ओके ओके, बघ मैं कॅमेराला दो डबल लेन्स आहे बघ. यू.
व्यक्ती कोण आहे तू?
हं?
तू काय छोटी व्यक्ती आहे का?
बाई, एवढा सन्मान मला,
मोठी असते.
एवढी तारीफ पचल का मला? पचल, पचल ना?
पचाय काय बी बसते.
<laughs> चला, अशा अशा अर्थाने विराजने माझी तारीफ केली का माझ्या तब्येतीवर कमेंट्स दिला तेच कळलं नाही मला. चल बाय.
हा.
आणि असं करून मी चालले आपल्या घरी मस्तपैकी. इकडून पाण्यातून मी काय जाऊ शकत नाही, थंडी लागते मला, म्हणून पाण्याचं असं मस्तपैकी तुम्हाला दाखवते. <clears throat> Okay, ये देखो, ये सब लेके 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 जा रही हूँ मैं. नो. आमच्या घरी कोरफड पण आहे बघा. आणि हा आहे माझ्या घरचा परिसर. शू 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 शू. आम्ही नामा आपले आम्ही नामा नाही, सॉरी, आम्ही नावाचे शिशुपाल. ये गए, ये आ गए हम हमारे घर में, घर में. पहले तो ये हाय, हर्षू काम करते. वाह वाह भाई वाह वाह. हा, काय चाललं बघ.
सकाळ सकाळी एवढा अभ्यास कशाला केला? दर्शक ही घे ग बॅटरी. मग मी चप्पल बाहेर घेऊन आणून जातो. चप्पल घरात घेऊन आले. हो हो, ह्या थंडीने माझा हात बघ नुसते गुलाबी गुलाबी दिसायला लागलेत. ओ no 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 no, एवढे हात लाल लाल झाले आणि तोंड बघा कर आपल्यासारखं दिसत असेल. काय करणार, खराब झालेलं आहे.
दिदे, फक्त तू एडिटिंग करून टाकणार ना?
का एडिटिंग मध्ये काय टाकायचंय?
टोटल.
मग मुंडी इथून छाटून वर टाकावा का? एडिटिंग मध्ये लय अवतार झालेला दिसत. अशा पद्धतीने दादाने पण माझ्या सकाळ सकाळ पचका केला विराज सोबतच. आणि इकडं हर्षूने भाजी टाकून, भाजी टाकली बाळा, भाजी झाली. हे बघा, हाय केवढी तरी आली तरी तरी. आता जेवायला बस वाटायला लागले मला. चला कामावरून घेतो. बस करा जरा बस.
ए, काय दाखवा सारखी माझ्याकडे?
तुला दाखवणार आहे मी, फेमस करायचा तुला.
मला माहिती.
तुला विचारलं पाहिजे ना. तूच का तो?
हा.
तूच तो, तूच.
हा, तूच आहे.
sandhya shishupalचा भाऊ, I मीन सुंदरीचा भाऊ.
नाही. हा हा.
नाही, हाय चकुले मला मानला सुंदरीचा भाऊ नाही.
कडच्या गोटाला भाव आहे.
कुणाचा?
गोटाला भाव आहे.
हा. छकुले तुला गोबड म्हणलं.
मी तुला म्हणले ते मधलं आहे, तू कडच आहे मोठं.
ती मधली काय आहे?
फुलपाखरू.
अशी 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 ही नाही करायची, अशी अशी पचका नाही करायचा माझा.
काय?
मी फुलपाखरू आहे ना, 70 किलोचं फुलपाखरू, थोडं वजनदार फुलपाखरू. छकुले ह्याला एखादं नाव दे ना.
एखादं बसलं तर मरण.
लेव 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 नाही, लेव लेव ना लेव.
आले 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 आले.
तर अशा पद्धतीने संग्रामने माझी मस्तपैकी अशी एवढी उडवली आहे की का रे बाळा, मी मोबाईल मध्ये दिसत ना का माझ्यावर टॉर्च मारायला लागला? बंद कर ना. तर संग्रामने माझी अशी उडवले की काय सांगायलाच नको. आणि अशाच पद्धतीने आपल्या ब्लॉगमध्ये तुमचं सहर्ष स्वागत आहे. Good morning. तर नव्या जोशाने आपलं गुड मॉर्निंग केलेले आणि खूप सारी थंडी आहे. अरे पण मी काय म्हणते, आज शनिवार आहे, शनिवार उठ, शाळेत जा, शाळेत जा.
हा, माहिती आहे. नाही मम्मी नको म्हणले जाऊ.
कोण म्हणलं? मम्मी जा म्हणली.
नाही म्हणले.
आणि मम्मी जा म्हणल्यावरती आणि तुझं सांगितलं, ए, फोन कर का मम्मीला, म्हणे मोबाईल येते, चल तू उठ लवकर.
नाही म्हणले. काय मम्मी नको म्हणले.
आमचा संग्राम एकही शनिवारी शाळेला गेलेला नाहीये. रेकॉर्ड आहे भाईचं, रेकॉर्ड, बरोबर ना? सरांनी ब्लॉग बघितला ना?
चकुले सरांनी हा ब्लॉग बघितला ना, पुढच्या शनिवारी दादाला धोपाटे ढेंग ढेंग ढेंग. तर चला मित्रांनो, ए सर सर सर
नाही.
सर, तर मी काय म्हणते मित्रांनो की लवकरात लवकर असं आता काम करते, आंघोळ पांघोळ करते. मुद्दाम मुद्दाम का गं? स्वयंपाक करते. तुला बघू वाटलं नाही का मला? मी चांगली दिसते हे तुला बघू वाटलं नाही का?
झालं.
भाई इज्जतच नाही मला काय. हे असेच करतात. मी काय व्हिडिओ बनवायला लागले ना, लय कलकल ऐकले भर्र त्याच्याने आपला हे चालू करत असतं, मिक्सर चालू करतात. तर अशा पद्धतीने आंघोळ पांघोळ करून जरा सकाळच्या रामाधर्माच्या वातावरणात मी आता मुक्त होते आणि ब्रश ब्रश करून कडक कडक चहा घेते.
हा गप. हा गप गप.
काय अरे पारूस तोंड्या का बस.
तुला आंघोळ करून बसले बरं.
अरे आंघोळ करायची म्हणलं मी आंघोळ करायची म्हणलं, एवढं चांगल्या वातावरण मला आता जाऊन पटकन आंघोळ करायची. हा, अशा पद्धतीने आता मी आंघोळीला जाते आणि आंघोळ करून पटकन जेवायला बसते, चहा पिते, काहीतरी करते, आता काम करते, कंटाळा आला मला.
बाय.
चला bye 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 bye, टडन टडन टडन, बाय म्हण, बाय म्हण की बाय म्हण.
हा? आता आलं म्हणलं सकाळ सकाळ कसं काय बाय बनायचं?
बाय, हात दुखायला लागला. Bye bye
माझं बाय बाय पत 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 हा.
बाय म्हण, बाय म्हण.